हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि सकाळ सकाळीची वेळ आहे आणि आम्ही जात आहोत बाहेर, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं. आमच्याकडे काही गाड्यांची चाबी ज्या होत्या त्या थोड्याशा म्हणजे एक दोन एक्स्ट्रा पाहिजे होत्या, ते करायसाठी म्हणून गेलेलो आहे. बघा, हे दुकान पाहून तुम्हालाही कळलं असेल की ते मस्त चाब्या लटकवलेल्या आहे आणि आम्हाला चाब्याच डबल डबल करायच्या आहे. तर आताच ही नवीन म्हणजे बॅटरीवाली काहीतरी गाडी आलेली, तर त्याच्यामुळे त्यांनी घेतलेली. आणि याच्यासाठी म्हणून आता चाबी चाबीचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तो चाबीच सुरवायला म्हणून आम्ही आलेलो होतो. आणि इथे मी चुपचाप बांधबुंद करून चुपचाप बसलेली आहे, कारण बिलकुल रोडवर ते होतं दुकान आणि खूप धूळ येत होती, तर त्यामुळे तोंडाला बांधबुंद करून होती. त्यानंतर मग घरी आले. घरी आल्यानंतर मग थोडीशी बसले, कारण की मला आणखी बाहेरसुद्धा जायचं होतं, म्हणजे भावाकडे जायचं होतं. तिथे मुलगा वगैरे झाला वहिनीला, तर ते पाहून आले आणि त्यानंतर मग आणखी बसलेली आहे. हे नेक्स्ट डेचं आहे. आणि मग आता थोडीशी म्हणजे थोडी बसली आणि बसल्यानंतर थोडंसं असं वाटलं की चला आता ऊस आणलेले होते घरी, कारण हा सीझन आहे जेव्हा ऊस मिळतात. कारण आता दसरा सॉरी दसऱ्याच्या नंतर आमच्याकडे तरी काळा ऊस मिळतो. एरवी तर म्हणजे एनी टाईम आपल्याकडे हिरव्या ऊसाचा रस मिळतो, पण मात्र फक्त दिवाळीच्या दसऱ्यापासून तर दिवाळीपर्यंतच काळा ऊस मिळतो आणि जो की मला भयंकर आवडतो. ऊसाच्या रसपेक्षा मला काळा ऊस असाच खूप आवडतो, त्याच्यामुळे मी ते खाल्ला वगैरे. आणि त्यानंतर मग सायंकाळला लागले स्वयंपाकाला. तर आज मी बनवणार आहे मस्तपैकी भाकरी. आणि भाकरी बनवत आहे, पण मिस्टरांचं असं होतं, तू काय बनवत आहे आणि बनव लवकर, मला भूक लागली, असं त्यांचं होतं. त्याच्यामुळे ते येऊन आणि त्यां काहीतरी असे खातच होते. तर दिवाळीचं थोडं बहुत फराळ घरी होतंच, तर त्याच्यामुळे ते चकला चिवडी घेऊन ते खात होते, चिवडा वगैरे. आणि मी आता भाकरी वगैरे बनवत आहे. आणि स्वयंपाक करता करता आता व्हिडिओ म्हणजे बनवावं म्हणून घेते, पण ते काही जमत नव्हतं. तो आता तुम्हाला मी भाकरी दाखवायसाठी म्हणून तो कॅमेरा वगैरे सेट करायला ठेवला, पण ते काही बरोबर जमलं नाही. तो कॅमेरा गेला एकीकडे आणि व्हिडिओ व्हिडिओ जरा सरकला, असं झालं. तर मस्तपैकी चुरून घेत आहे आणि भाकरी आणि वरण वरण सकाळचंच होतं आणि भात आणि मस्तपैकी चटणी असा बेत होता. आणि त्याच्यासाठीच म्हणून आता मग भात वगैरे एकीकडे ठेवलेला आहे. तीन गॅसची शेगडी असल्यामुळे एकीकडे भात, एकीकडे भाकर बनवत आहे आणि एकीकडे चटणी साईडला ठेवून दिलेली आहे. तर तिन्ही होत आहे, म्हणजे भाजी आणि भात शिजत आहे, त्याचसोबत मस्तपैकी गरम गरम भाकरी बनवून घेते अशा प्रकारे बघा. आणि थोडीशी कणिक आणखी थोडीशी जुनी झाल्यामुळे त्याची भाकरी बनायला जरा त्रास जात होता, म्हणजे ती तुटून तुटून जात होती. त्याच्यामुळे मग मी हातावर घेतली आणि एकदा झालेली भाकरी नाही जमली, मग आणखी डबल केलेली. कधी कधी असं होतं आणि कधी कधी तर पटकनच भाकरी बनून जातात. तर अशा प्रकारे आहे. तरी पण मी त्याला ॲडजस्ट करून भाकरी बनवत आहे, कारण कोणतीही वस्तू माझं असं आहे की मी कोणतीही वस्तू लवकर लवकर म्हणजे त्याचा धीर, ते म्हणतात तर दम सोडत नाही तोपर्यंत मी त्याचा उपयोग करून घेते. कारण मला माहीत आहे की भाकरी एकदा जरी तुटली तरी पण आपण त्याला आणखी थोडंसं पाणी टाकून आणखी ते सैल करून आणखी ती भाकरी टाकू शकतो. थोडीशी जाड होईल पण होईलच. म्हणजे मी करून पाहते, म्हणजे ट्राय करण्यामध्ये विश्वास ठेवते, कोणतीही गोष्ट मधूनच सोडून देत नाही. आणि ट्राय केली आणि मग माझी भाकरी शेवटी जमलीच जमली आणि मस्तपैकी भाकरी टाकली. मिस्टरांना तशी भाकरी आवडते, मलाही खूप भाकरी आवडते. आणि त्यातमध्ये आली होती धृती. धृती घरी आली आणि धृतीला लागली होती भूक, तर तिला दिली मग मी मुरमुरे. तर अशा प्रकारे तिच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये भाकरी जळून गेली. सोबत दलिया होता, एकीकडे भातसुद्धा मुलांना ठेवलेला होता आणि त्याबरोबर ही मस्तपैकी चटणी होती. मस्तपैकी मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलेलं. हे सकाळचं वरण आहे. तर असा होता आमचा आजचा बेत आणि मस्त स्वयंपाक केला, जेवण झालं. त्यानंतर सोप भाजली, सोप खाल्ली आणि असा होता माझा आजचा दिवस. आणि तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग तर तुम्ही नक्की सांगा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मिस्टरांचं लागलं होतं ते म्हणजे प्रेस मारणं, तर ते प्रेस मारत आहे. बाय फ्रेंड्स, भेटू छानशा.